कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष मारुती टिपुगडे. खरं तर मराठ्यांना आरक्षण मिळावं या विरोधात आम्ही मुळात नाहीच आहे. आमचं जे आरक्षण आहे मरा ओबीसीचं, ते ओबीसीचं आरक्षण अबाधित ठेवून मराठ्यांना आरक्षण दिल्यास आमची कुठल्याही प्रकारची हरकत नाही. पण आमचं आरक्षण आमच्या आरक्षणामध्ये कुठलाही भागीदार नसावा. मुळात तीनशे चौऱ्याहत्तर जाती ओबीसीमध्ये आहेत, त्या सर्वांना ओबीसी आरक्षणामध्ये ओबीसी आहे तसं आरक्षण ठेवलं, एवढीच तर आमची प्रामाणिक इच्छा आहे. आणि सर्व ओबीसी बांधवांनी यामध्ये मोठ्या संख्येने सहभाग घेऊन आम्ही लढा हा यशस्वी करणार आणि ओबीसीच्या आरक्षणाला कुठल्याही प्रकारचा धक्का न लागू देण्यासाठी आम्ही वेळ प्रसंगी रस्त्यावर देखील उतरायला मोठ्या संख्येने तयार आहोत. आणि इथून पुढच्या काळात कुठलाही लढा देण्यासाठी ओबीसी समाज आणि आम्ही नाभिक समाज बांधव सगळ्या ताकदीने या लढ्यामध्ये उतरणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संस्थापक अध्यक्ष यशवंत क्रांती संघटना महाराष्ट्र राज्य. खरं तर आम्हाला आमचा गरजवंत मराठ्यांच्या विरोधात लढा नाहीच, परंतु हा ओबीसींचा लढा प्रस्थापित मराठ्यांच्या विरोधात आहे. तर प्रस्थापित मराठे गरजवंत मराठ्यांच्या पाठीमागं शिरून स्थानिक स्वराज्य संस्थेत जे ओबीसीचं आरक्षण आहे हे संपवण्यासाठी प्रयत्न करत आहेत. खरं तर प्रस्थापितांची पोरं आता अठरा वर्षाचं पोरगं असलं तर ते ओबीसी दहा व ओबीसी स्त्री पुरुष दहा वर्ष, मागासवर्गीय स्त्री पुरुष दहा वर्ष, असे वीस वर्ष ते अठरा वर्षाचं पोरगं झालं तर एकोणचाळीस वर्ष त्या पोराला थांबावं लागत होतं. आणि प्रस्थापित मराठ्यांचं जे घराणं आहे ते राजकारणातून बाहेर जात होतं आणि तिथं जर ओबीसीचा लीडर तयार झाला तर पुन्हा तिथं लढायची तयारी होत नव्हती. म्हणून प्रस्थापित मराठ्यांनी गरजवंत मराठ्यांच्या आडून ओबीसीना हाडून पाडण्यासाठी जो लढा सुरू केला आहे आणि त्यासाठी त्यांना ओबीसीचं आरक्षण पाहिजे. कारण ओबीसीचं आरक्षण जर त्यांना मराठ्यांना पाहिजे असेल तर त्यांनी असं सांगावं की आम्ही ओबीसीचं राजकीय आरक्षण आम्ही घेत नाही, ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावत नाही किंवा ओबीसीच्या आरक्षणातून आम्ही कुठलीही निवडणूक लढवणार नाही, असं लोक न्यायालय न्यायालयात सांगावं, केंद्र केंद्रात सांगावं, सर्वोच्च न्यायालयात सांगावं. आमच्या त्यांच्या गरजवंत मराठ्यांच्या पोरांना शिक्षणात आणि नोकरीत आरक्षणाला आम्हाला विरोध नाही. खरं तर नोकरीत आरक्षण तर राहिलंच नाही, शासनानं सगळ्या नोकरींचं खाजगीकरण केलं आहे. आणि जर आम्हाला ओबीसीचं व्यवसायात आरक्षण घ्यायचं असेल, व्यवसायात कर्ज पुरवठा पाहिजे असेल तर आमच्याकडे घर नाही, जमीन नाही लोकांना तारण द्यायला, म्हणून आम्हाला कर्ज मिळत नाही. बँक पहिल्यांदा म्हणते तुमच्याकडे नोकरीचा जामीनदार आहे का? अजूनसुद्धा कोल्हापूर जिल्ह्यातली अशी परिस्थिती आहे, ओबीसींच्या महिलांच्या परिस्थितीसुद्धा अजून रस्त्यावर होतात. पन्नास एकोणनव्वद वर्ष झाली आज शा देश स्वतंत्र होऊन, परंतु ओबीसीच्या जे आरक्षण आहे हे सर्वसामान्यपर्यंत पोहोचलं नाही. आत्ता कुठेतरी लोकशाहीचं लोकात जात होते, खेड्यापाड्यात लोकशाही संपत पोचत होते. खरं तर आम्ही त्यांच्या खुर्चीला खुर्ची लावून आम्ही बसायला लागलो, हाच त्यांना खरा राग आहे. म्हणून त्यांना त्यांच्या खुर्चीजवळ आम्ही बसू नये, त्यांच्या चपलाजवळ आम्ही बसावं ही त्यांची इच्छा आहे. परंतु इथून पुढं असं होणार नाही. ओबीसी स प्रत्येक घरात ग्रॅज्युएट मुलगा आहे आणि सोशल मीडिया आहे. इथून पुढचा लढा हा ओबीसींचा हक्कासाठी असणार आहे, जगण्यासाठी नसेल तर हक्कासाठी आहे. ते हक्काचं आरक्षण आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही आणि टिकवल्याशिवाय राहणार नाही. जर ओबीसीने ओबीसीच्या आरक्षणातून जर इतर सर्व स सवर्ण लोकांनी ओबीसीतून निवडणुका लढवल्या तर आम्ही ओबीसीसुद्धा जनरल मतातून प्रत्येक ठिकाणी ल लढा दिल्याशिवाय राहणार नाही, एवढं बोलतो. जय हिंद, जय अहिल्या, जय यशवंत.
मी Vidya Banchhode, B J P O B C प्रदेश सचिव आहे. माझं एकच म्हणणं आहे की जे काही आपण हैद हैदराबाद गॅजेटवरती जे काही तुम्ही आरक्षण दिलेलं आहे ते आम्ही सर्वांनी मान्य केलेलं आहेच. मराठा मराठा आरक्षणाचा मराठा आरक्षणाला आमचा विरोध नाही आहे, पण ते जर का तुम्ही आम्हाला जे काही आरक्षण मिळतं आहे एकोणीस टक्के जे काही आरक्षण आहे त्याच्यामध्ये जर का घुसखोरी झाली तर त्याच्या विरोधात आम्ही सगळेजण आवाज उठवणार आणि त्या त्या त्याच्या विरोधात आम्ही सगळे आम्ही ओबीसी संघटित होऊ आणि सगळ्यांचा वि आमचा विरोध असणार आहे. कारण आज जर का आम्ही खूप कष्टाने हे आरक्षण मिळवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये जर का मराठ्यांचं जर का आरक्षण तुम्ही घुसवणार असाल तर ते आम्हाला मान्य नाही आहे आणि त्याच्यासाठी आम्ही लढा देणार आहोत. कृपा करून हे आमचे आमचा संदेश सरकारपर्यंत पोहोचवावा की तुम्ही फक्त त्यांना आरक्षण द्या, त्यांच्या आरक्षणाला आमचा विरोध नाही आहे, पण त्या त्या आरक्षणामध्ये तर त्यांचं आरक्षण आमच्या ओबीसीमध्ये घुसवू नका, त्यांचं त्यांना सेपरेट आरक्षण द्या आणि आमचं आम्हाला सेपरेट द्या, एवढंच आमचं मागणं आहे, दुसरं आम्ही काही बोलत नाही.
हां, मी शिवाजी नाना माळकर, ओबीसीचा जिल्हा अध्यक्ष. आजपर्यंत ह्या ओबीसीवर कायम अन्याय झालेला आहे. आजच्या क्षणापासून अजिबात अन्याय सहन केला जाणार नाही हे सर्वांच्या वतीनं मी त्या ठिकाणी जाहीर करतो. आणि केंद्रामध्ये सत्तावीस टक्के आहे आणि राज्यात एकोणीस टक्के आहे. आमची माझी वैयक्तिक मागणी सर्वांच्या वतीनं अशी आहे, केंद्रात जसं सत्तावीस टक्के आहे तसं राज्यात देखील सत्तावीस टक्के मिळावं अशी माझी विनंती आहे. आणि कोणत्याही प्रकारचा अजिबातही अन्याय होता कामा नये, नाहीतर सर्वांनी सांगितलं त्याप्रमाणे लाखोच्या संख्येने आम्ही उप उपस्थित राहू, एवढंच या ठिकाणी सांगायचं आहे.
मी संदीप नामदेव कुंभार, भारतीय जनता पार्टी ओबीसी मोर्चा महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष. आत्ता जो ओबीसी समाजावर जो काय जी आर लादला गेलेला आहे तो आम्हाला मान्य नसून त्याची दखल सरकारने घ्यावी ही पहिली विनंती. आणि मराठा समाजाबाबतीत बोलायचं झालं तर आमचा मराठा समाजाला देखील विरोध नाही, परंतु ओबीसी समाजातलं जर आरक्षण काढून त्यांना देण्याचा प्रयत्न झाला तर महाराष्ट्रभर अतिशय मोठं आंदोलन ओबीसी मोर्चातर्फे केलं जाईल. कारण वेळोवेळी मुळात सत्तावीस टक्के आरक्षण, त्याच्यातील आम्हाला राहिलेलं एकोणीस टक्के, एकोणीस टक्क्यामध्ये आणि ही जर घुसखोरी झाली तर आमच्या जवळजवळ तीनशे चौऱ्याहत्तर जातींना ह्याच्यामधला आरक्षणाचा काहीच फायदा राहणार नाही. जे सरकारनं दहा टक्के आरक्षण दिले ते अतिशय चांगलं आहे आणि ते मराठा समाजानं प्रेमानं स्वीकारावं. आणि जे कोण तथाकथित मराठा समाजाचे नेते आहेत की मुंबई जाम केली जाईल, येणाऱ्या काळात मुंबईला भाजीपाला बंद केला जाईल, अरे जर तीनशे चौऱ्याहत्तर जाती जर बाहेर पडल्या तर मुंबई नाही, टोटल महाराष्ट्र पॅक केला जाईल. आणि ओबीसीवरचा अन्याय, आम्ही एक आमची ओबीसी समाज हा शांत शांतताप्रिय आहे, आम्हाला पण बाकीच्या गोष्टी सगळ्या करता येतात, परंतु आम्हाला असं म्हणायचं आहे की सर्व जातींनी व्यवस्थित राहावं, आमच्या ओबीसी समाजावर कोणताही अन्याय होऊ देऊ नये. आणि जर अन्याय झाला तर अतिशय ताकदीनं ओबीसीतर्फे आंदोलन केलं जाईल, एवढंच मी सांगतो.
नमस्कार, मी महेश यादव, भारतीय जनता पार्टी ओबीसी जिल्हाध्यक्ष. आज आम्ही आम्हाला भारतीय जनता पार्टी प्रवासाचं जे स झालेलं आहे त्यासाठीच आमचं आरक्षण आम्हाला सत्तावीस टक्के असून आम्हाला मिळते एकोणीस टक्के अगोदरच. आणि आमचा मराठा समाजाचा विरोध नाही आहे, पण आमच्या ओबीसीमधनं त्यांना आरक्षण देता कामा नये. जर ओबीसीमधनं आरक्षण दिलं तर आम्ही गप्प बसणार नाही, हा आमचा शब्द आहे आणि लढाई ही पूर्णपणे मोठ्यानं चालू करेल, एवढंच सांगतो. बाकी.
मी सुनील गाताडे, राष्ट्रवादी अजित पवार गट, ओबीसी सेलचा अध्यक्ष जिल्हा. या ठिकाणी जी ओबीसीमध्ये घुसखोरी व्हा लागली आहे ती थांबवण्यासाठी सर्वांच्या बरोबर आम्ही या ठिकाणी उपस्थित राहिलेलो आहोत आणि ही घुसखोरी थांबण्यासाठी आम्ही जेवढी ताक जेव जेवढी काही ताकद वापरता येईल तेवढी ताकद वापरून ही ओबीसीमधली घुसखोरी आम्ही थांबवण्याचा प्रयत्न या ठिकाणी करणार आहोत.
पवार, भटक्या विमुक्त जाती जमाती प्रदेश सरचिटणीस शरद पवार गट. आम्हाला एवढं वाटतंय की आमच्या जे हक्काचं आहे ते आमच्या आम्हाला राहिलं पाहिजे. बाकीचं कुणाला जे काही द्यायचं असेल ते त्यांनी द्यावं, पण आमच्यावर अन्याय होऊ नये ह्यासाठी त्यांनी गांभीर्याने विचार करावा. वर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये जे खरे ओबीसी आहेत त्यांनाच तिकडे दिले पाहिजेत, नाही तर कोणतरी येऊन घुसतंय, मी कुणबी आहे, मी ओबीसी आहे म्हणून जे घेतात ते थांबलं पाहिजे. आणि ह्या थांबण्यासाठी वेळ प्रसंग पडली तर आम्ही लाखोच्या संख्येने आम्ही देखील रस्त्यावर उतरून आमच्या मागण्या मान्य क-, क-, करण्यात भाग पाडल्या राहणार नाही.
नमस्कार, मी सचिन सुतार, भारतीय जनता पार्टीचं काम करतो आहे. परंतु काढलेल्या जी आरमुळं जी ओबीसी भारतीय जनता पार्टीतील ओबीसी जे समाज आहे त्यांच्यामध्ये संभ्रमावस्था निर्माण झालेली आहे. कारण की या जी आरमुळे अगोदर जे ओबीसीचे सव्वीस टक्के आरक्षण आहे त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात घुसखोरी होऊन येणाऱ्या राजकीय किंवा संस ज्या संस्थानिक निवडणूक आहेत त्याच्यामध्ये ओबीसीचा जो ओरिजिनल ओबीसी आहे त्यांना कुठेही जागा मिळणार नाही. त्यामुळे आम्ही या जी आरला आमचं अनुमोदन नसणार आहे आणि जी आरला विरोध आहे आमचा या.
लोहार ओबीसी जनमोर्चाचा सरचिटणीस म्हणून काम करतोय. महाराष्ट्रामध्ये गेल्या दोन सप्टेंबरला महाराष्ट्र शासनानं एक जे सुधारित गॅजेट काढलं, हैदराबाद गॅजेटच्या अनुसरण महाराष्ट्रामध्ये विशेषतः मराठवाडा यासाठी जो दाखला का जी आर काढलेला आहे शासनादेश, तो शासनादेश आमच्या ओबीसी समाजाच्या मुळावर येणारा आदेश आहे. कारण का हा शासनादेश जातीचे दाखले वितरित करणे, जात पडताळणी करणे अशा अनुषंगाचा दोन हजार बाराचा जो शासनादेश आहे त्याच्यामध्ये मूलभूत ढाच्यामध्ये बदल करणारा हा शासनादेश आहे. ज्या शासनादेशामध्ये त्या गावामध्ये एखाद्याला कुणाला जर कुणबी दाखला मिळाला असेल आणि मला तो दाखला पाहिजे असेल तर त्या आम्ही दोघांनी एकमेकाविषयी अफिडेविट करून द्यायचं की हा माझा पाहुणा आहे आणि यांना कुणबी दाखला मिळाला आहे त्यानुसार मला द्या, आणि दुसऱ्यानं करायचं की खरोखर माझा हा पाहुणा आहे आणि याला तुम्ही दाखला द्या. यानुसार आपल्या भारतीय व्यवस्थेमध्ये जे पितृसत्ताक पद्धती आहे, वडिलांच्यानुसार जात येते, पण इथं हे सगळं तत्त्व पायदळी मुळ मिळवून फक्त एका विशिष्ट समाजाला ओबीसीमध्ये घुसवायचं या पद्धतीनं शासनानं हे जे हैदराबाद गॅजेट लागू करण्याचा शासनादेश काढला आहे ह्याचा आम्ही निषेध करण्यासाठी या ठिकाणी सर्वजण जमलो आहोत. या ठिकाणाहून आम्ही आता रॅली काढून आम्ही सर्व पक्षीय राजकीय कार्यकर्ते आहेत, राजकीय नेते आमच्या ओबीसीमधील आहेत, वेगवेगळ्या पक्षामध्ये ओबीसीचे सेल आहेत, या सर्व नेत्यांना या ठिकाणी आमंत्रित केलेलं आहे की बाबांनो तुमची भूमिका काय या आरक्षणाच्या संबंधित ही तुम्ही मांडावीत. तुमच्या पक्ष नेतृत्वाकडे तुम्ही ओबीसी आरक्षण टिकवण्यासाठी काय मागणी करणार आहात आणि उद्याच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये ओबीसींना, खऱ्या ओबीसींना हे तुमचं पक्ष नेतृत्व तुम्हाला तिकीट देणार आहे की नाही, आणि दिलं नसेल तर तुम्ही तुमची भूमिका काय घ्याल याविषयीचे आज आम्ही मीटिंग बोलवलेली आहे. आणि निश्चितच आज या ठिकाणी सर्व राजकीय पक्षांच्यामधील ओबीसी सेलचे प्रमुख या ठिकाणी आलेले आहेत आणि आम्ही थोड्या वेळाने रॅली काढून त्या ठिकाणी अक्कमहादेवी मंडपमध्ये त्यांची भूमिका ते सर्वजण जाहीर करतील. आणि यानंतर उद्याच्या काळामध्ये लाखोंच्या संख्येने ओबीसी गोळा करून ह्या हैदराबाद गॅजेट आणि ह्या प्रस्थापित समाजाची ओबीसीमध्ये घुसखोरी हे थांबवण्यासाठी आम्ही सरकारला भाग पाडू.